राधानगरी इथं सर्व समाजांच्या वतीनं राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनास पाठिंबा देण्यात आला. मराठा आरक्षण आणि मराठांच्या विविध मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन सुरू आहे. या आंदोलनास लाखो जनसमुदायांचा पाठिंबा मिळत आहे. आज शुक्रवारी राधानगरी इथं एक मराठा लाख मराठा, मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराज की जय, राजर्षी छत्रपती शाहू महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हैच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी दीपक शेट्टी यांनी मराठा समाज आरक्षण नसल्यानं आर्थिक मागास राहिलाय, शैक्षणिकदृष्ट्या मागे राहिलाय, मराठा समाजाच्या आरक्षणाची गरज आहे, ते सरकारनं द्यावं अशी मागणी केली. यावेळी सर्व समाजातील नागरिक उपस्थित होते.
या ठिकाणी राधानगरी सर्व समाजाच्या वतीनं अ, मराठा समाजाला आंदोलनासाठी पाठिंबा देण्यासाठी सर्व राधानगरीतले बांधव या ठिकाणी जमलेले आहेत आणि जरांगे पाटील आगे बढो, हम तुम्हारे साथ है. मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. मराठा स समाज हा सध्या आर्थिक सक्षम नसल्यामुळं काही प्रमाणात शैक्षणिक किंवा राजकीय आरक्षण सर्वच गोष्टीत मराठा समाजाला आरक्षण मिळणं ही सध्याची गरज आहे आणि त्या दृष्टीनं सर्व समाज या ठिकाणी अ, जरांगे पाटील साहेबांना पाठिंबा देण्यासाठी जमलेला आहे.
आरक्षणासाठी.